जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांना 5 मिनिटात मिळणार कर्ज. नाबार्डने RBI सोबत केलेला करार आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्ज घेणं आता सोपं होणार आहे. शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज घेण्यासाठी पहिला 3 ते 4 आठवड्याची वाट पाहावी लागत होती, पण आता केवळ 5 मिनिटांमध्ये कर्ज मिळणार आहे. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकने NABARD रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची म्हणजे RBI शाखा RBIS सोबत एक करार केलेला आहे. त्यामध्ये नाबार्डने आपल्या EKCC loan प्लॅटफॉर्मला रिझर्व्ह बँकच्या पूर्ण मालकीच्या रिझर्व्ह बँक इनोव्हेशन हबच्या म्हणजे RBIच्या public tech platform for frictionless credit म्हणजे PTPFC जोडले जाईल. नाबार्डने सरकारी बँक आणि प्रादेशिक ग्रामीण बँकसाठी म्हणजे RRB digital Kisan credit card KCC कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी क्रेडिट सिस्टम प्लॅटफॉर्म तयार केला गेलेला आहे. तर ॲग्री लोनच्या डिजिटायझेशनमुळे बँकची कार्यक्षमता सुधारली आणि शेतकऱ्यांना त्वरित कर्ज पुरवठा करणं शक्य होणार आहे. त्यामुळे NABARD ग्रामीण समृद्धीला चालना देण्याचे मिशन पुढे जाणार आहे, अशी प्रतिक्रिया नाबार्डचे चेअरमन शाजी KV यांनी दिलेले आहे. तर 5 मिनिटात मिळणार ॲग्री लोन कशा प्रकारे ते आपण जाणून घेऊया. नाबार्डचे अध्यक्ष आणि रिझर्व्ह बँकचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल यांनी भागीदारी करारावर स्वाक्षरी केली गेलेली आहे. त्यांच्या वक्तव्यानुसार भागीदारीमुळे कर्जाची प्रक्रिया सुरळीत होईल आणि देशातील 12 कोटी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटपाचा कालावधी हा 3-4 आठवड्यावरून केवळ 5 मिनिटात दिला जाणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आता 5 मिनिटात कर्ज मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.